हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. मी प्रीती, तुमचं Marathi Pritiमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान आनंदाचा जावो हीच देवाच्या चरणी प्रार्थना. तर कालच्या व्हिडिओला तुम्ही खूप छान रिस्पॉन्स केला सगळ्यांनी आणि मस्त मस्त कमेंट्स केले आणि छान वाटलं तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्स वगैरे बघून. आणि बऱ्याच दिवसापासून आहे ना मला काही ताईंच्या कमेंट्स अशा येत होत्या की पार्लरचा क्लास तू कुठून केला वगैरे असं म्हणून म्हटलं चला आज आहे ना दुसरा व्लॉग काही येणार नाही आणि हेच तुमच्यासोबत बोलू म्हटलं. कारण काल ना रविवार होता, कालचा काही व्लॉग मी कुठला शूट केला नाही. मग म्हटलं आज असं पण काहीतरी तुमच्यासोबत शेअर करायलाच पाहिजे, तुम्ही पण रोज वाट बघतात म्हटलं व्हिडिओची. आणि काल काय झालं, रविवार असल्यामुळे ते सोलार पॅनल बसवतोय ना, तर ते सगळे माणसं आलेले होते आणि काव्याचे पप्पा वगैरे ते सगळं तेच कामं चालू होते. मग मी दुसरं अडगळ सामान म्हणजे मागच्या दारचं जे बोलली होती ना तुम्हाला ते आवरलं. परत आजपासून मुलांची एक्झाम सुरू झालेत ना, तर त्यांचा अभ्यास वगैरे घेतला काल, मग त्याच्यामुळे व्हिडिओ काही शूट केला नाही. पण म्हटलं चला आज थोडंसं तुमच्यासोबत बोलून घेते, थोड्या गप्पा मारून घेते म्हटलं गड्या खूप दिवसानंतर. तर कधी कधी अशा थोड्याशा गप्पा पण मारून घेते तुमच्यासोबत फक्त. आणि काही ताईंच्या कमेंट्स येत होत्या ना की तुम्ही पार्लरचा क्लास कुठे केला म्हणे ते सांगा. तर पार्लरचा क्लास माझावाला एका ठिकाणी झालेला नाही आहे, 2-3 ठिकाणी मी पार्लरचा क्लास केलेला आहे, त्याच्यामुळे खूप जास्त प्रॅक्टिस माझी झालेली आहे. तर सगळ्यात आधी तुम्हाला जर सांगायचं म्हटलं तर सगळ्यात आधी मी पार्लरचा क्लास कासोदा या ठिकाणी केला. आणि त्याच्या पण आधी म्हणजे माझ्या बहिणीने आधी क्लास लावलेला होता ना पार्लरचा, तर <laughs> म्हणजे गुडीताईने, तर तिच्याकडूनच मी आयब्रो वगैरे शिकून गेली होती. ती कारण घरी प्रॅक्टिस करायची, तर ती ती करायची तेव्हा तिचं वालं पाहून पाहून मी आधीच आयब्रो वगैरे असं दोरा पकडणं वगैरे जे राहतं, वॅक्स करणं, ते तेव्हा शिकून गेली होती. मग तेव्हापासूनच मला अशी थोडीशी आवड होती पार्लरच्या क्लासमध्ये. म्हणजे असं थोडंसं राहत नाही का की चांगलं आहे बुवा हे आपण करू शकतो की आपल्या आपल्या नातेवाईकांचं किंवा काय असं म्हणून असं विचार नव्हता केला की मी बाहेर पार्लर टाकेल किंवा काय, कारण माझ्या डोक्यात दुसरं होतं तेव्हा. माझ्या म्हणजे चालू होतं पोलीस भरतीची तयारी वगैरे असं, ते वेगळं होतं माझ्या डोक्यामध्ये तेव्हा, म्हणून मी तेव्हा काय असं पूर्ण लक्ष देऊन क्लास वगैरे नव्हतं केला. आणि त्याच्यानंतर मग जेव्हा लग्न झालं, लग्न झाल्यानंतर कृष्णा माझी होती दोन अडीच वर्षाची आणि केशवच्या वेळेला दिवस होते. तर त्यावेळेला मी भुसावळला आम्ही तिथं होतो. भुसावळला आम्ही 5 वर्ष होतो. काव्याचे पप्पा आणि त्यांची तिकडं बदली झाली होती, ट्रान्सफर. 5 वर्ष तिथं असल्यानं आमच्या घराच्या जवळच एक पार्लर होतं, तर त्यांचं पण खूप छान चालायचं आणि मस्त शिकवलं होतं त्यांनी पण. तर त्यांच्याकडून मी क्लास केला केशवच्या वेळेला, तेव्हा मला दिवस होते. आणि त्यावेळेला मग काय झालं होतं, मी पार्लरचा क्लास लावला होता, 5-6 महिने मी गेली आणि छानपैकी शिकली होती वगैरे. पण मग मध्ये काय होतं की म्हणजे डिलेवरीचा टाईम वगैरे जवळ आला होता, मग त्याच्यामुळे आणि कृष्णा पण लहान होती, तिला सांभाळून तिला घेऊन जाणं वगैरे असं म्हणून मग मी तेव्हा काही तो क्लास काही पूर्ण केला नाही. म्हणजे शिकली मी बऱ्यापैकी तिथून पण, पण जास्त जे म्हणतो ना आपण असं ॲडव्हान्स मी लावलेला होता, तर मग ते तिथून काही मी शिकू नाही शकली. त्याच्यामुळे मग मला असं वाटायचं की माझं काहीतरी राहून गेलेलं आहे, काहीतरी सुटून गेलेलं आहे बुवा, असं मला वाटायचं. मी जेवढं शिकलेली होती तेवढं मी करायची, पण मग ॲडव्हान्स जे असतं ते आपल्या डोक्यात असतं की मला काही गोष्टी येणार नाही किंवा येत नाही किंवा काय असं म्हणून. तर केशवच्या वेळेला दिवस होते, मग दिवस भरते होते, मग मी तो क्लास सोडून दिला होता. पण मग जे असे डेलीचे क्लायंट असतात ना तेवढं मी करायची, फक्त मग नवऱ्या वगैरे असं काही करत नव्हते तेव्हा. मग त्याच्यानंतर मुंबईच्या मॅडमांकडून मी केला क्लास आणि त्यांच्याकडून इतका म्हणजे खूप छान म्हणजे त्यांच्याकडून केला. मुंबईवरून शिकलेल्या होत्या त्या आणि म्हणजे त्यांच्याकडूनच मी जे काही आता ॲडव्हान्स मेकअप असतात किंवा मग ॲडव्हान्स कटिंगा किंवा बॉडी स्पा वगैरे म्हणजे जे काही ॲडव्हान्स असतं ना ते सगळं त्यांच्याकडून मग मी केला. आणि असं मग मागच्या 5, 6, 7 वर्षापासून माझं मस्त चालू आहे पार्लर. आणि जेव्हापासून इकडं अमळनेरला आली ना तेव्हापासून तर खूप मस्त चालू आहे आणखीन, म्हणजे नवऱ्या वगैरे असं छान चालू आहे. फक्त एक थोडासा प्रॉब्लेम असा येऊन जातो की आम्ही जिथं राहतो ना या एरियामध्ये, हा एरिया थोडासा अमळनेरच्या बाहेर आहे आणि बाहेर असल्यानंतर पण इकडं ना फक्त हे 350 घरं आहेत. आम्ही ज्या एरियामध्ये राहतो तिथं फक्त हे एवढे 350 घरं आहेत आणि इथून मेन अमळनेर जे आहे ते एकदम तिकडं राहून जातं, 4-5 3-4 किलोमीटर तिकडं, आणि आजूबाजूचे खेडे पण थोडंसं लांब लांब राहून जातात. पण मग तरीसुद्धा खूप छान रिस्पॉन्स मला मिळतो आहे देवाच्या कृपेने. आणि म्हणजे असं वाटत होतं मला आधी जेव्हा स्टार्टिंगला मी विचार करत होते की इथं काय चालेल वगैरे पार्लर, कारण आधीच आहे ना इथं पार्लर पण भरपूर आहेत, मग त्याच्यामुळे असं वाटायचं म्हटलं इथं बाई चालणार नाही वगैरे. पण असं चालतं की जेमतेम, म्हणजे असं खूप जास्त पण नाही चालत, पण एकदम कमी पण नाही चालत, म्हणजे व्यवस्थित चालतं बुवा पार्लर, की होऊन जातं माझं सगळं कामं पण मॅनेज होऊन जातात, माझं यूट्यूब पण सांभाळलं जातं. फक्त सीझनमध्ये जास्त गर्दी राहते आणि त्यावेळेला मग ठीक आहे, मग मी कसं विचार करते जाऊ दे सीझनमध्ये 2-3 महिने चालवून घ्यायचं आणि बाकीचे दिवस आपलं यूट्यूब, मुलं, आपला आराम करून घ्यायचा, असं विचार करते मग मी. आणि व्यवस्थित चालतं मग. फक्त ह्यावर्षी नवऱ्या कमी बुक झाल्या, मला वाटतं लग्न तारखा कमी असतील ना ह्या वेळेला, तर त्याच्यामुळे नवऱ्या अजून तुम्ही बघितलं की एकच नवरी झाली, बाकी साईड मेकअप वगैरे येत असतात, ते चालू असतात भरपूर, पण प्रत्येकजण व्हिडिओ घेऊ देत नाही, त्याच्यामुळे मग तुमच्यापर्यंत शेअर नाही करता येत मला, असं होऊन जातं. आणि अजून आता एक नवरी आहे, शहाद्याला आहे ती नवरी, तिचं पण हां, आणि तुम्ही हे पण विचारलं होतं की पॅकेज किती, तुम्ही किती घेता मेकअपचे वगैरे असं म्हणून. तर ते कसं असतं की तुम्ही म्हणजे मेकअप कुठं आहे किंवा मग त्या पॅकेजमध्ये तुम्हाला कुठले मेकअप करायचे आहेत किंवा काय काय अजून आहे, तुमचं बॉडी स्पा वगैरे आहे का, परत हे सगळं गोष्टी त्याच्यानुसार मग मी ते पॅकेज तुम्हाला सांगत असते. आता फॉर एक्झाम्पल तुम्हाला जर सांगायचं असलं तर आता ही जी नवरी होती माझी, आता तुम्ही व्हिडिओ पाहिला 2-3 दिवस झाले, तर ती नवरी माझी 8,500ला होती आणि तिच्यामध्ये फक्त तिचे ते 2 मेकअप होते. तर आता ही जी शहाद्याची नवरी ना आता, तर तिचं 19,000चं पॅकेज आहे. आणि येण्या जाण्याचं म्हणजे कसं मी तिथं मुक्कामाला जाईल ना, तर मग त्याच्यामुळे माझं इकडचं म्हणजे असं 1001 रुपयापर्यंतचं माझं काम बुडतं. तर मग मी कसं सांगते त्यांना की जर बाहेरगावी मेकअप असेल तर मग तुम्ही म्हणजे किती लांब आहे भाडं वगैरे असं, आणि तिथं म्हणजे 2 दिवसाचे 2,000 एक्स्ट्रा असे त्याच्यामध्ये ॲड होतात. म्हणजे असं तुम्ही समजून घ्या की बाहेरगावी मेकअप असेल तर साधारण 24-25 हजार असे असतात. तर असं आहे, तुम्ही विचारत होते त्याच्यामुळे मग तुम्हाला उत्तर दिलं. तर असं क्लास मी केला होता. आणि अजूनही ना नंतर माझ्या डोक्यात बऱ्याचदा यायचं की मी अजून मस्त शहरामध्ये एकदा क्लास करावा किंवा म्हणजे मुंबईला, पुण्याला अजून काहीतरी बरंचसं येतच राहतं ॲडव्हान्स पार्लरच्या याच्यामध्ये. खूप आपण ते नवीन नवीन म्हणजे आत्मसात करत राहायला पाहिजे असं असतं. पण मग काही गोष्टी नाही जमत, त्या मुलांचं अभ्यास, त्यांचं शाळा वगैरे आणि त्यांना सोडून जाणं पुन्हा इतके दिवस किंवा 1, 2, 3 महिने तर लागतातच. तर मी काय करते मग असले सेमिनार वगैरे असतात ना, ते जेव्हा वेळ असेल ना त्यावेळेला सेमिनार अटेंड करून घेते. मग त्याच्यात पण आपल्याला बरीचशी म्हणजे अशी हे मिळून जाते, नवीन जे ॲडव्हान्स कुठलं पण येत असेल, कुठले प्रोडक्ट्स येत असतील त्याचं नॉलेज होऊन जातं आणि असं चालू असतं. मग आपलं असं एवढंच बोलायचं होतं तुमच्यासोबत आजच्या व्हिडिओमध्ये. आणि बऱ्याच हां खूप दिवसापासून मला म्हणजे ना पाहता अचानक आठवण आली, खूप दिवसापासून एका ताईंची कमेंट मला आहे ना इतक्यादा आली, मी खरंच एकदम म्हणजे इतकी मनापासून त्यांना सॉरी म्हणते ना तर काय सांगू, म्हणजे ना खूपदा त्यांची कमेंट्स आली, पण माझ्याकडून म्हणजे आज उत्तर देऊ, उद्या उत्तर देऊ वगैरे, आणि मला असं प्रत्यक्ष बोलायचं होतं, कमेंट्समध्ये उत्तर द्यायचं नव्हतं त्यांना, म्हणून मग मी त्यांना रिप्लाय नव्हता केला. कदाचित त्यांचा गैरसमज पण झाला असेल. त्यांनी मला खूपदा विचारलं की तुम्ही तुमच्या मुलीचं नाव कृष्णा का ठेवलं आहे म्हणे, आणि मला आहे ना असं बोलूनच उत्तर द्यायचं होतं, त्याच्यामुळे मग मी कमेंटमध्ये उत्तर दिलं नाही. तर त्याच्या मागचं कारण असं होतं, कृष्णा असं ठेवलं तिचं नाव आधीपासून, म्हणजे पहा तुम्ही आपल्याला <laughs> म्हणजे आधीपासून थोडीशी हे असतेच मनामध्ये की आपल्याला मुलं होतील, हे होईल असं म्हणून, म्हणजे लग्नाच्या आधीपासून. तुम्ही हसाल कदाचित माझ्या या विषयावर. मी माझ्या आईला नेहमी सांगायची, आई मला जर मुलगा झाला ना तर म्हणजे मला मुलगी किंवा मुलगा झाला तर मी कृष्णा आणि गीता असं नाव ठेवेल म्हटलं त्यांचं. आणि एक मध्यंतरी काय झालं होतं म्हणजे की आमच्याकडे ना पाहुणे आले होते, मानभावपंथीच होते ते, माझ्या चुलत आत्यांची मुलगी वगैरे असे होते आणि त्यांनी त्यांच्या मुलीचं नाव कृष्णा ठेवलेलं होतं. मग मी त्याच्या आधी, मी तेव्हा असेल 7वी 8वीला असेल मी, जास्त मोठी पण नसेल, आणि मी त्याच्या आधी मुलीचं नाव कृष्णा नव्हतं ऐकलेलं कधीच. मग मी आईला पण म्हटली, आई म्हटलं बघ म्हटलं या मुलीचं नाव कृष्णा ठेवलं आहे म्हटलं, मस्त आहे. म्हणे हो ना म्हणे. मग म्हटलं मी पण ठेवेल म्हटलं बाई कृष्णा नाव म्हटलं, असं होतं, कृष्णा किंवा गीता असं ठेवायचं होतं मला. पण तेव्हापासून असं मला थोडं वेगळं वाटलं, म्हटलं मुलीचं नाव कृष्णा ठेवलं आहे, मस्त आहे म्हटलं, छान आहे. तर मग असं म्हणजे माझ्या डोक्यात तेव्हापासून होतं पहा, 8वी 9वीपासून. आणि आईसोबत मी नेहमी बोलायची या विषयावर, नेहमी आई मी कृष्णा गीता ठेवेल, कृष्णा गीता ठेवेल असं बोलायची. मग लग्न झालं, म्हणजे बऱ्याच दिवसानंतर झालं ना लग्न, <laughs> म्हणजे माझं ग्रॅज्युएशन झालं ना त्यावेळेला झालं लग्न. ग्रॅज्युएशनला होती मी, म्हणजे लास्ट इयरला असताना लग्न झालं आणि त्याच्यानंतर पहिली मला मुलगी झाली. आणि माझ्या डोक्यात होतंच की मी कृष्णा नाव ठेवणारच आहे म्हटलं, म्हणजे आधीपासून होतं माझ्या डोक्यात. मी जवळजवळ तुम्ही विचार करा ना, 7वी 8वीपासून आपल्याला तेव्हा काय कळतं, पण मला फक्त एक विशेष वाटलं की देवाचं नाव कृष्णा आणि ते पण मुलीचं ठेवलेलं आहे म्हटलं असं. मग मला ते थोडं वेगळं वाटलं आणि रोज आपल्या तोंडून देवाचं नाव पण घेतलं जात जाईल म्हटलं, वेळा कृष्णा कृष्णा असं तर आपण स्मरण नाही पण केलं गेलं तर कृष्णा हे घे, कृष्णा ते घे असं आपल्या तोंडातून देवाचं नाव निघत जाईल म्हटलं असं. म्हणून मग मी ती झाली ना तर तिचं नाव कृष्णा ठेवलं होतं. कारण काव्या हे तिचं स्कूलचं नेम आहे ना ते काव्या आहे आणि काव्या नाव तिच्या पप्पांना आवडायचं, ते त्यांनी ठेवलं. मग मी त्यांना म्हटलं मग एक नाव तुम्ही ठेवलं आहे ना तर मग एक नाव घरचं मला माझ्या आवडीचं ठेवावं लागेल म्हटलं तुम्हाला, कृष्णा असं. मग मी तिचं तेव्हा नाव ठेवलं आणि तेव्हापासून मग कृष्णा कृष्णा असंच तिचं वालं नाव पडून गेलं आणि सगळेजण तिला मग कृष्णाच म्हणायला लागले. फक्त इकडं जे आहेत ना आता स्कूल नेम तिचं जे आहे ना तेच सगळ्यांना माहिती, काव्या किंवा काय. आणि कधी कधी प्रेमाने तिला मग माऊ असं म्हणत राहतो मग प्रेमाने असं होतं, कारण ती खूप मस्त गुबी गुबी होती, एकदम छान <laughs> खूप गोड होती मस्त लहानपणी आणि अशी मांजरीसारखी होती मस्त. <laughs> त्याच्यामुळे ना तिला माऊ कृष्णा असं काही पण आम्ही म्हणायचो, असं होतं. तर खरंच मी ना एकदम मनापासून खरंच माफी मागते तुमचीवाली, कारण आहे ना म्हणजे ना मला बोलायचं होतं तुमच्याशी पण आहे ना ते राहूनच जात होतं की आज सांगू उद्या सांगू उद्या बोलू वगैरे, आणि आज फायनली मी तुम्हाला उत्तर दिले. तर तुम्ही जर हा व्हिडिओ पाहिला ना ताई मला नक्की कमेंट करूया तुम्ही, <laughs> कारण तुम्ही खूपदा विचारलं, मी पाहिलं आणि मी प्रत्येक वेळेला तुम्हाला ओके सांगते सांगते असं रिस्पॉन्स करत होती. पण मग मला असं बोलून तुम्हाला सांगायचं होतं. आता हे एवढं जे बोलली ते मला कमेंटमध्ये टाईप करता, म्हणजे टाईप जरी केलं असतं तरी वेळ पण जातो आणि ते पाहिजे तसं तुम्हाला सांगता आलं नसतं, त्याच्यामुळे मी कमेंटमध्ये काही उत्तर दिलं नाही आणि असं प्रत्यक्षात तुम्हाला मला उत्तर द्यायचं होतं. तर असा होता आजचा व्हिडिओ.
आता आहे ना मी असंच करत जाईल, म्हणजे तुम्ही काही मला कमेंट्स विचारतात ना, काही प्रश्नांची उत्तरं विचारतात, तर त्यावेळेला मी काय करत जाईल, व्लॉग जरी असला ना तर व्लॉगच्या शेवटी किंवा काय असं तुमच्या कमेंट्सच्या उत्तर देऊन देत म्हणजे देऊन टाकत जाईल. कारण ते मग जमत जातात आणि मागच्या ज्या कमेंट्स असतात त्या मग मला माझ्या डोक्यातून निघून जातात, मग त्यांना उत्तर द्यायचं होतं किंवा काय सांगायचं होतं किंवा काही बोलायचं होतं असं. तर असंच करत जाईल मी. तुम्ही जे काही विचारलेलं राहत जाईल ना त्याच्या दुसऱ्या दिवसाच्या व्हिडिओमध्ये ते तुम्हाला दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवसाच्या जसं जमेल तसं त्या व्हिडिओमध्येच तुम्हाला मी उत्तर देत जाईल. आणि अजून एका ताईंची अशी पण कमेंट होती की अप्पर लिप्सचे केस जे आहेत ना ते त्यांना अप्पर लिप्स येत असतील तर ते अप्पर लिप्सचे केस खूप असे वाढून जातात आणि पुन्हा पुन्हा त्यांना ते अप्पर लिप करायला लागतात म्हणे आणि खूप कंटाळली बुवा असं म्हणून. तर त्याला तर काही जास्त असं दुसरा पर्याय नाही. एक तर तुम्ही लेझर ट्रीटमेंट करू शकता डॉक्टरांकडून, 3 ते 4 सेशन असतात ते ते आपल्याला परत परत बोलवतात 15 दिवसात किंवा महिनाभरात, असं तुम्ही तुमच्या आजूबाजूला त्या डॉक्टरांकडे विचारून तसं करू शकतात. आणि जर एकदम म्हणजे एवढे जास्त पण नसतील ना तर तुम्ही काय करा, जेव्हा अप्पर लिप्स करतात ना, अप्पर लिप्स केल्या केल्या तर तुम्ही काय करायचं, तुरटी घ्यायची, तुरटी थोडीशी ओली करायची, ओली केल्यावरती ना असं तेवढ्या जागेवर अप्पर लिपच्या याच्या ठिकाणी तुम्ही किंवा मग फेशियल हेअर कुठले पण तुम्ही रिमूव्ह करतात ना, काही जण व्हॅक्सने किंवा काहींनी, तर तुम्ही तिथं आहे ना ती तुरटी फिरून घ्यायची. त्याच्याने ना केसांची जी ग्रोथ असते ना ती उशिरा येतात म्हणे केस, असं मी पण आता काही ठिकाणी वाचलं किंवा ऐकलं आहे आणि त्याच्यामुळे तुमच्यासोबत शेअर केलं. तर ट्राय करून बघा, आहे त्याचा रिझल्ट, ट्राय करून बघा, तुम्हाला फायदा होईल त्याचा नक्कीच. आणि अजून एका ताईंची कमेंट आहे ना खूपदा आली, त्या पण म्हणत होत्या की माझं पण नाव व्हिडिओमध्ये घ्या आणि काय, तर रिजवाना शेख असं त्या ताईंचं नाव आहे आणि त्या म्हणत होत्या की हाय दी, मस्त व्हिडिओ, आपके व्हिडिओ रोज़ देखती हूँ, मुझे भी काम करने की एनर्जी आ जाती है दी, मैं ऑर्गेनिक प्रोडक्ट सेल करती हूँ, मेरा भी नाम लो. आणि त्या ताईंचं म्हणणं काय आहे, रिजवाना शेख ह्या ताई आहेत, त्या आहे ना ऑर्गॅनिक प्रोडक्ट्स मला वाटतं बनवतात आणि विकतात असं काही आहे, तर ते सेल पण करतात. तर तुम्हाला कुणाला घ्यायचे असतील तर मग तुम्ही तसं सांगा आणि आपण तुम्हाला त्यांच्याकडून मागवून देऊ. ऑर्गॅनिक प्रोडक्ट्स त्यांनी असं पण सांगितलं की जे पिगमेंटेशनचे डाग असतात ना, वांगाचे डाग, तर त्याच्यावर त्यांच्याकडे खूप म्हणजे फायद्याचं असं साबण किंवा काय जे आहे म्हणे. तर मी पण अजून वापरलेलं नाही आहे, मी त्यांच्या कमेंटमधूनच तुम्हाला सांगते आहे. पण मग जर कोणाला मदत होत असेल तर मग मदत करायला पाहिजे आपण, असं मला वाटतं, म्हणून मग मी त्यांच्याबद्दल तुम्हाला सांगितलं. जर तुम्हाला तसं घ्यायचं असेल, वापरून बघायचं असेल तर मग तुम्ही तसं कमेंट करा. आणि त्यांच्याकडून कसं मागवता येतं वगैरे ते पण मला काहीच माहिती नाही आहे, मी फक्त त्यांची कमेंट वाचून तुम्हाला सांगते. तर मग तसं तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता आणि आपण ते पुढची प्रोसेस काय आहे ते करू. वांगवर बऱ्याचदा तुम्ही विचारलं होतं की काय वापरावं काय वापरावं, तर ते ताई पण म्हणतायत की माझ्याजवळ असं काहीतरी आहे म्हणे ऑर्गॅनिक प्रोडक्ट, साबण वगैरे, त्याच्याने वांगचे डाग पूर्ण जातात म्हणे. तर मग बघा, तुम्हाला जर हवे असतील तर तुम्ही तशी कमेंट करा.
तर असा होता आजचा व्हिडिओ. आणि तर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि अजून पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.